इथे आपण हा खोबऱ्याचा किस केलेला आहे. 3 वाट्या खोबऱ्याचा किस, 1.5 वाटी साखर आणि अर्धा वाटी. आता या कढईमध्ये आपण हा किस टाकून घेऊ. परत त्या साखर मिक्स करू आपण. इथे साखर ॲड करत आहे ह्याच्यामध्ये. किस टाकला, साखर टाकली आणि हे साय पण आपण ॲड. आता आपण हे गॅसवर ठेवू. गॅसवरती आपण याला चांगलं शिजवून घेऊयात. चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. आता मी याला गॅसवर शिजवून घेणार आहे चांगल्यापैकी. आमच्याकडे की नाही नारळाचं झाड असल्यामुळे मी आज नारळ काढले होते झाडावरचे आणि तेच नारळ सोलून वगैरे मी किस केलेला आहे. त्या घरच्याच नारळाच्या ह्या वड्या मी बनवत आहे. काय की आपल्याला खूप आनंद होतो, आपण काही एखादं झाड वगैरे लावलं, त्याला फळं फुलं आले तर आपल्याला त्याचा खूप आनंद होतो. तर आमच्याकडे 2 नारळाचे झाडं आहेत आणि त्याला खूप सुंदर नारळ येतात आणि वर्षभर जवळपास आम्हाला ते घरचेच नारळ आम्ही खातो. सुंदर असे नारळ त्याला येतात. खोबरंही खूप छान आहे आणि गोड आहे. म्हणजे काळजी तर झाडांची घ्यावीच लागते, त्याचबरोबर आपल्याला आनंदही भेटतो, सावली होते आणि झाडांचा आपल्याला सगळ्याच प्रकारे उपयोग होत असतो. त्यामुळे झाडंही लावायलाच पाहिजे आपण. कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला ती उपयोगीच पडतात. खोबऱ्याच्या वड्या तशा खायला खूप पौष्टिक असतात, लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतात आणि वयस्कर माणसांनासुद्धा खायला अशा मौसूद वड्या असतात ह्या आणि पौष्टिकही आहेत आणि तुम्ही केव्हाही बनवू शकता, कारण बाजारात नारळ नेहमीच उपलब्ध असतं. त्यामुळे अगदी सोपा आणि सहज होणारा असा हा गोड पदार्थ आहे. या मिश्रणाचा असा पूर्ण एकसंध गोळा झाला की समजायचं आपलं मिश्रण आता तयार झाले आहे. ताटामध्ये तूप टाकून आपण असं ताटाला पूर्ण लावून घेऊ चोपडून. अशा प्रकारे आपण आता हे पसरून घेऊया. अशा प्रकारे आपण हे मिश्रण असं ताटामध्ये पसरून छान थापून घेतलेलं आहे आणि आपण आता थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असं घट्ट बसलेलं आहे, आता हे छान सेट झालेलं आहे. आपण आता याच्या छान सर वड्या पाडून घेऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यात सुका मेवाही टाकू शकता, काजू पिस्ता वगैरे पण टाकू शकता. आपल्या आपल्या आवडीनुसार आपण याच्यात ड्रायफ्रूट पण टाकू शकतो. अशा प्रकारे आता आपण ह्या कटरच्या साहाय्याने वड्या पाडून घेऊ.
तुम्ही चाकूनेही पण करू शकता. माझ्याकडे हे कटर आहे, त्याच्यामुळे मी कटरच्या साहाय्याने अशा वड्या पाडत आहे. माझी सून की नाही कोकणातली आहे, तिकडे जास्त हेच करतात खोबऱ्याच्या वड्या. ते जेव्हा आमच्याकडे पहिल्या वेळेस आले तेव्हा तिच्या आईनं आम्हाला शिदोरी म्हणून खोबऱ्याच्या वड्याच आणल्या. अशा प्रकारे आपल्या वड्या बनवून तयार आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. पहा किती सुंदर निघते, सेट झालेली आहे चांगली. आपण अशा प्रकारे काढू शकतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्रकारे अशा निघत आहेत. अगदी ठिसूळ मऊसूद छान झालेले आहे.
तयार आहेत आपल्या ह्या खोबऱ्याच्या वड्या. पहा किती सुंदर झालेल्या आहेत.